जली तो आग कहते हैं, बुझी तो राख कहते हैं. जिस राख से बारूद बनते हैं, उसे तो शेखर भाऊ कहते हैं.
केलं, पैशाचा वापर केला, कुठला बाजार जरी केला तर आज आता इथं नरवणेचे आमचे सरपंच आहेत, मला सांगतात पळशीचे चेअरमन आलेले आहेत, तर लोक आता तुतारी सोबत आहेत. त्यामुळे आता कमळाने किती जरी ताकद लावली, पैशाचा जोर लावला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि बहुसंख्येनं या आमच्या आता नरवण असेल, पळशी असेल, गोंदवले असेल, खुर्द असेल, लोधोड असेल, ह्या काळेवाडी, दोरगीवाडी ही ज्यात आमच्या गावात इथं मेळावा होतोय, तर ताकदीनं लोक तुतारीच्या पाठीमाग आहेत आणि तुतारी ही वाजणार आहे. त्यामुळे आता कोणाची जरी काय किती ताकद केली तर शेखरभाऊ गोरे यांच्या माध्यमातून जोरात आमचा प्रचार चालू आहे आणि शेखरभाऊनी पूर्ण ताकदीनं तुम्ही बघता तर उतरलेले आहेत आणि प्रतिसाद कसा कोणाच्या मागे किती आहे हे देखील तुम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसात त्यांनी पैसा जरी बाजार केला तर लोक पैसे घेतील, त्यांचे मटण खातील, पण बटन मात्र तुतारी दाबतील, एवढं फक्त डोक्यात घ्या आणि तुतारी वाजणार आहे. ह्याच्यापेक्षा शेखरभाऊ त्यांच्या भाषणात सांगतात की लोकप्रतिनिधी कशा प्रकारे बोलतायत, त्यांची वल्गना कशा प्रकारे चालू आहे. शेखरभाऊ स्वतःच्या खर्चातून, स्वतःच्या खिशातल्या कमवलेल्या पैशातून ते लोकांची सेवा करतायत. मग आता या लोकप्रतिनिधी खरं तर बघितलं तर जे तिथे टँकर लागतात तिथे ह्या लोकप्रतिनिधींचं काम आहे, खासदारांचं आमदारांचं काम आहे की तिथं त्या लोकांची ती कामं करणं. मात्र हे न करत असल्यामुळं आज शेखरभाऊंच्या माध्यमातून आज पन्नास टँकरच्या माध्यमातून प- चौसष्ट गावांना पाणी पुरवण्याचं काम शासनाचे काय टँकर आहेत, पण शासनाचे टँकर जिथं चालू आहेत ते देखील ते भाजपचे लोक किंवा त्यांचे कार्यकर्ते बघून त्या ठिकाणी ते भाजपचे कार्यकर्ते असले शासनाचे लोक हे करतायत. त्यामुळे आज शेखरभाऊंना जिथे ताकदीने जे गाव पाणी मागेल त्या गावाला तिकडे पाणी पुरवण्याचं काम शेखरभाऊ करतात.
मानखटामध्ये तर शेखर गोरे यांनी एकदम वातावरण तयार केलेलं आहे आणि शंभर टक्के माढ्यात तुतारी लागणारच आहे.
भाजपवाल्यांनी पण मोदी आलत काय कसं काय?
काय बी होऊ द्या, शेवट शेखर भाऊ असतील तिकडे तुतारीचं शंभर टक्के होणार.
का करणं गरजेचं आहे?
कारण की सगळ्यांपेक्षा विकास कामं भाऊची भरपूर आहे ती भागात, जिकडे तिकडे स्वतः खिशातनं पैशातनं सगळं कुस्त्याचे मैदान असतील. आता आम्ही स्वतः पैलवान आहे, तर कुस्त्याच्या मैदानाला प्रत्येक जिथं माणूस जाईल त्या गावाचा तिथं त्यांना पन्नास पन्नास हजार लाख लाख रुपये भाव देत होतो स्वतः खिशातनं. आणि पाण्याचं मा पाण्याचा प्रश्न असेल तर भाव पाण्याचं प सगळीकडे टँकर आता चालू आहे. मा आता माण तालुक्यात पाणी प्यायला नाही माणसाचं, नुसतं कॅनेल असून काय कॅ- कॅनेल असून काय उपयोग आहे तवा? आलं की ते तीन दिवसात कॅनेल आटतोय सगळा आणि परत कुठनं माणसानं पाणी प्यायला आहे का माणसाला पाणी? आता बघा बरं तुम्ही किती गावात पाणी आणि किती गावात नाही ती पाणीच नाही आता इथं माण तालुक्यात कुठं. फक्त कॅनेलचं फक्त नावाखाली फक्त ही चाललेलं आहे सगळं, दुसरं काय.
शेखर भाऊंकडे सत्ता नसून त्यांनी स्वखर्चातून स- भरपूर कामे, टँकर, पाण्याचे टँकर म्हणा, काही कोणतीही वस्तू मागा त्यांना, ते कधी नाही म्हणत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदी सरकारला मत द्यायचंच नाही आपल्याला, कारण पाण्याचा दर वीस रुपये बिसलेरी बॉटल आणि बावीस रुपये दुधाला दर आहे. ही एक दुसरी गोष्ट आ- ही आहे. आणि कांद्याची निर्यातीचा असा विषय आहे की कांदा त्यांनी आजपर्यंत त्यांनी अ, कांदा जेव्हापर्यंत लोकांकडे होता तोपर्यंत त्यांनी निर्यात उठवली नाही, परंतु आजच्या पेपरला आज हेडलाईन आली की कांद्याची निर्यात उठवली. मग कांदा आता आपल्यापाशी नसल्यामुळे काय आता त्याचा काय विषय आहे, असा विषय आहे. त्यामुळे शेखर भाऊंची माढ्यामध्ये तुतारी भरपूर लीडनं निवडून येणार आहे.
मानखटावमध्ये आमदार कोण असेल?
मानखटावमध्ये महाविकास आघाडीचे शेखर भाऊ आमदार असणार आहेत, उमेदवार हे असणार आहेत.
पवार साहेब, गाव काय?
माझं गाव नरवण आहे. काल आमच्या गावची जत्रा साबाजीची झाली.
बर.
त्या ठिकाणी आपल्या शेखर भाऊनी टँकर दोन आम्हाला दिले होते.
अहो, कॅनल आलाय की गावात, असं काय म्हणताय?
आणि कॅनेल गावात कॅनेल आलाय की, पण बंधार नाही.
बंधारा भरलेत म्हणतात ते आमदार. हा.
नाही, बंधारा भरलेत, पण आम्हाला पाणी पुरत नाही ना.
बर.
मग टँकर आम्ही क- यात्रेला आम्ही मागवला ना, तेव्हा शेखर भाऊने आम्हाला टँकर दिला पाण्याचा.
बर. मग काय तुतारी सोबत राहणार आहे का आता?
आणि तुतारी सोबतच राहणार.
बर बर. नरवण्यात काय तुतारी वाजल?
तुतारी वाजणार, शंभर टक्के वाजणार तुतारी.
शेखर भाऊ सोबत का निर्णय घेतला तुम्ही थांबायचा किंवा गावकऱ्यांनी?
ते कार्यकर्ते म्हणजे आम्ही असं आहे, आम्ही धडाडीचे कार्यकर्ते पहिल्यापासून. आम्ही त्यांच्या पाठीमाग आहे आणि पाठीमागच राहणार.
ओके. शेखर भाऊला आमदार करणार का?
शेखर भाऊला आमदार करणार का?
येतोय येतोय, बोला. लोक लागले, कसं आहे यंदा वातावरण तुतारी?
यंदा वातावरण अ, तुतारीच आहे आणि तुतारीच निवडून येणार, तुतारीच निवडून येणार.
बर. बर, तुमच्या गाव जे आहे तिथं जनावर जास्त पाळली जातात, दुधाला परवडते का?
आमच्या गावामध्ये अ, मानमध्ये, धामणी गावामध्ये अ, आमच्या गावातून दुधा दुधाच्या बाबतीत आमच्या गावचा नंबर आहे.
बर.
तिथं दुधाला आम्हाला भाव मिळत नाही. ह्या मोदी सरकारमुळं अ, वीस बावीस रुपयांना दूध घालायला लागतंय. पा अ, पाण्याची बाटली वीस रुपयाला आहे आणि दुधाचा भाव बावीस रुपये झालेत. त्यामुळं या ह्या सरकारला आपल्याला निवडून द्यायचं नाही यावेळेस. आणि भाऊंनी, शेखर भाऊंनी अ, मान मान खटावमध्ये पाणी नसताना स्वतःच्या स्वखर्चातून अ, पाण्याचं टँकर चालू केलेत. प्रत्येक गावाला जिथं मागील तिथं भाऊंचं अ, पाणी टँकरनं पोहोचवतात. ॲम्ब्युलन्स सेवा असेल भाऊंची, जिथं रुग्ण असेल तिथं भाऊंची ॲम्ब्युलन्स सेवा येते या. आणि भाऊंचं मानखटावमध्ये अ, चांगल्या प्रकारचं काम आहे.
बर, आता पुढे कसं होईल तुमच्या भागात तुतारी कमळ का?
आमच्या भागामध्ये तुतारी चालणार आणि मान खटावमधून शेखर भाऊ तुतारींना लीडच देणार.
बर. बर, भविष्यात शेखर काय आमदार वगैरे करणार?
अ, भविष्यात नाही, येणाऱ्या दोन हजार चोवीसला भाऊंलाच आमदार केल्याशिवाय आम्ही जनता शांत बसणार नाही. आणि जे काय भाऊंना चिन्ह मिळेल, मशाल मिळेल शिवसेनेतून, त्या चिन्हावरच भाऊंना आम्ही आमदार करणार.
कारण पुढच्या दो पुढच्या निवडणुकीला शेखर भाऊ हे आपल्या आमदारकीसाठी उभे राहणार आहेत, तर आपण सर्वांनी त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण हे काम करायचं आहे. धन्यवाद.